सहा वरती श्री बाली बालविका ग्रुप नाना गोंजाळ. सात वरती श्री संत बाळूमामा प्रसन्न कै अभिषेक बाया ओले वडीगोद्री आणि आठ वरती ज्ञानेश्वर लिंबे हर्सुल सांगवी संभाजीनगर. हा गट क्रमांक सहा या.
अय गाववाले घ्या गाडी बाजूला घ्या आता चला. अठरा पर्यंत गट जाहीर झालेत, एकोणीस आणि वीस जाहीर केला जातोय, लक्ष द्या.
हॅलो चालेल चालेल, आता तुम्ही थांबा, आता आता मी
ईसा ड्रायव्हरला पाचशे रुपये ऑनलाईनचं बक्षीस आलं. ईसा ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा. गाडी क्रमांक पाच मध्ये आता सुंदर अशी गाडी पळवली. दीपक ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा.
हॅलो हॅलो गेल्या तीन वर्षापासून बालंबिका देवीच्या यात्रेनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा कुस्त्याचा कार्यक्रम असेल या याचे आपण जे यशस्वीरित्या बरोबर आज बैलगाड्या शर्यत केलेला आहे, त्यानिमित्त जे बैलगाड्या शर्यत प्रेमी जे आलेले आहेत ते मनापासून मी बालंबिका यात्रेच्या निमित्तानं आहे. सर्वांनी या बैलगाड्या शर्यतीचा आनंद.
गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी माऊली भाऊ गिरे अनवरभाई पठाण नवापूर यांचा कृष्णा आणि डॉक्टर प्रवीण कोठुळे करमाळा यांचा शिव या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. नवापूरकरांचा कृष्णा पळाला आणि त्यांच्यासोबत करमाळाकरांचा शिव पळाला. गाडी सेमीला पात्र. हलगीवाले अय हलगी. आणि जे विजय बैलगाडी मालक आहेत त्यांनी पडेल.